मला शाळेच्या शिक्षणाची माहिती मागितली त्याच्याबद्दल काही फरक पडणार नाही, परंतु दुःख याचं होते की माझी मुलगी 9व्या वर्गात आहे, मुलगा 10व्या वर्गातून आता पास झाला. 9व्या वर्गात मुलगी असताना तिची मैत्रीण तिला विचारते, का गं तुझी कशाची माहिती मागितली? मुलाला तिचे मित्र विचारतात, कशाची माहिती मागितली? मला सांगा, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला माहितीच जर मागायची असेल तर ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक असे गोरगरीब लोक आहेत, आदिवासी लोक आहेत की ज्यांच्या पैशाअभावी त्यांच्या मुलाला त्यांनी शाळेत शिकवत नाहीत. अनेक मुलं आहेत, का हो ट्युशन लावता येत नाही, पैसा नाही, का हो शाळेचं डोनेशन भरू शकत नाही, पैसा नाही. ह्या लोकांची जर मुख्यमंत्र्यानं शासनानं जर माहिती मागितली असती की आपल्या महाराष्ट्रामध्ये असे किती मुलं आहेत की जे शिक्षणाअभावी शिक्षण घेत नाहीत, त्या लोकांची माहिती गोळा करून त्यांना जर शिकवण्याचं काम केलं असतं तर हे चांगलं वाटलं असतं. म्हणून ही माहिती मागितली. मी तर म्हणतो भगवान कृष्णाचाही जन्म जेलात झाला होता, गांधीजीसुद्धा जेलात गेले होते. जेलात जाण्याची काही भीती नाही. आज 2 वर्ष झाले ACB चौकशीच करू राहिली. आता माझी जर बेहिशोबी मालमत्ताची जर तक्रार आहे तर माझी बेहिशोबी मालमत्ता कुठं कुठं आहे? पुण्याला माझे कोणते कारखाने आहेत, कोणता फ्लॅट आहे, मुंबईला कोणता फ्लॅट आहे, कोणता कारखाना आहे, माझ्या संस्था कोणत्या आहेत, ह्या सर्व यांनी मला दाखवाव्या आणि माझ्यावर कारवाई करावी. 2 वर्ष झाले यांनी मला माझी बेहिशोबी मालमत्ता दाखवली नाही, माझ्यावर कारवाईसुद्धा केली नाही, पण पुन्हा मला बोलावलं बी नाही. आता ACB चौकशीमध्ये मी सांगतो काय आणि ते लिहितात काय? मी तर म्हणतो पब्लिकसमोर खुल्ली चौकशी करायला पाहिजे. ACBचं चौकशीचं नावच आहे उघड चौकशी. आता उघड चौकशी म्हणजे का आम्हाला त्याच्यासमोर विचारतात त्याला उघड थोडी म्हणतात. उघड म्हणजे जनतेसमोर उघड चौकशी झाली पाहिजे. कारण की आम्ही काय सांगतो ते रेकॉर्डवर घेत नाहीत. मी काय सांगतो, माझ्याजवळ कुठून संपत्ती आली, कुठून पैसा आला, काय आला, कसा आला, काय आला, काय नाही आला, याची माहिती जनतेलाही व्हायला पाहिजे ना. ते काही रेकॉर्डवर ते घेतच नाहीत आणि मला त्यांनी अजून 2 वर्ष झाले बोलावलंसुद्धा नाही. 2 वर्षानंतर आत्ता त्यांनी जिल्हा परिषदला काही माहिती मागितली, शाळेत मुलं शिकत असताना तिथली माहिती मागितली. परंतु याच्या अगोदर तिथल्या अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, काही अधिकारी त्याच्यामधले रिटायरीसुद्धा झाले. आता दुसरे अधिकारी आले असतील. आता हे अशा अधिकारी जे नियमाच्या पलीकडे जाऊन काही विशिष्ट लोकांच्या शासनाला म्हणा का काही लोकांना दबावाला बळी पडून जर काही चुकीचं कृत्य करत असतील आणि मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील, निश्चितपणे त्यांना मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 3 महिने आहे. ह्या 3 महिने तुम्हाला किती मानसिक त्रास द्यायचा तो द्या, परंतु येणारा 3 महिन्यानंतर तुम्हाला तर आम्ही मानसिक त्रास देऊच नाही, पण तुमचं चांगल्या पद्धतीनं आम्ही सत्कार करू आणि स्वागत करू. अशा अधिकाऱ्यांचा निश्चितपणे असे अधिकारी आमच्या स्मरणात राहतील, विचारात राहतील. जे अधिकारी राजकीय दबावापोटी बळी पडून हेतू पुरस्कारपणे कोणाच्या कुटुंबाच्या मुलांना, कुटुंबांना त्रास देण्याचं जे काम करत असतील, अशा अधिकाऱ्यांचा 3 महिन्यानंतर चांगला सत्कार करण्यात येईल.